टाळ्या वाजवून वाजवून भूक लागली पाहिजे. गेलं गेलं की अजून दोन चपात्या हाणायच्या. हात बघा लाल झाले का बघा जरा, म्हणजे हेमोग्लोबिन आहे. ज्यांचं लाल झालं हेमोग्लोबिन आहे. नसेल तर शेंगा खावा, गुळ खावा, चोरून ना मागून. हा, पाच संदेश घेऊयात जरा. पहिला संदेश, मोठी स्वप्न बघूयात. काय बघूयात? डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, अधिकारी व्हायचंय. वा, मोठी स्वप्न पाहिजे. काय पाहिजे? आमच्या वारीतला पहिला संदेश, मोठी स्वप्न सगळ्यांनी बघितले पाहिजे. काय बघितली पाहिजे? झोपेतून ना.
ए द्यावर द्या द्यावर द्या प्रमोशन द्या, पण द्या लवकर.
कलाम सर म्हणतात, ज्याच्यासोबत मी काम केलो, मी दिल्लीला गेलो होतो त्यांना भेटायला सायकलवर, त्यावेळेला पण मी आलो होतो. मोठी स्वप्न बघा. काय बघा? हा, वेळ कमी आहे. दुसरं धाडस. दुसरं बोट बघा जरा, धाडस. काय? तिसरं बोट बघा. अशा कार्यक्रमातनं, अशा गुरुकुलातनं तुम्हाला खूप छान आत्मविश्वास मिळतो. काय मिळतो? चौथा बघा, आपण भरपूर ज्ञान घेऊयात. काय घेऊयात? आणि आपलं आयुष्य बिनधास्त जगूयात. कसं जगूयात? मोठ्याने. कसं जगायचंय? मजेत जगायचं. कसं जगायचंय? मनसोक्त जगायचं. कसं जगायचंय? सुपर ओव्हरचं एक ओव्हर संपला, शेवटचे तीन चार बॉल. आता मी ए म्हणेन, दोन्ही हात वर करायचं, बिनधास्त म्हणायचं. काय म्हणायचं? रेडी? एक, मोठ्याने, मोठ्याने, घाबरू नका, घाबरू नका. एक, इथंच म्हणायचं. उद्या शाळा सुट्टी आहे, रविवार, सोमवारी आलात, मॅडम तुम्हाला अभ्यास विचारलाय, अभ्यास केला का रे? बिनधास्त असं म्हणायचं नाही. हा, तर पुढच्या वेळेला गाडगे साहेब मला बोलवणार नाही. तर ठीक आहे, आज शनिवार आहे, तुमची.